च्याच्या आता काय मी मोठी झाले, पण मी यांना चाचा म्हणत मोठी झाले. माझ्या मैत्रिणीचे काका आहेत, तर त्यामुळे मी चाचा चाची म्हणायची सवय. आता ते माझ्यापेक्षा लहान वाटायला लागलेत, मी मोठी झाले असं झाले आता. तर आणि आमच्या या कार्यक्रमात ज्यांच्या आशीर्वादाने ज्यांनी सुरुवात केली, ज्या आईवडिलांचे आशीर्वाद फार महत्त्वाचे असतात, ते ओमप्रकाशजी तापडिया आणि त्यांच्या पत्नी, आणि आमच्या या कार्यक्रमात ज्यांनी हे सर्व घडवून आणलं त्या तापडिया परिवारातील सर्व तरुण मंडळी, आणि मला इथे आवर्जून ताई तुम्ही उपस्थित व्हायचंच आहे हा आग्रह ज्यांनी केला आणि मी त्यांच्यासाठी आले, ते अमर तापडिया, अजय तापडिया, त्यांच्या सर्वांचे परिवारातील पत्नी आणि ज्यांच्या नावावर हे सगळं चाललंय त्या कल्पना तापडिया. बघा, आपण आपल्या घरात आलेल्या लक्ष्मीच्या नावाने काही सुरू केलं तर किती मोठं होतं ते. मग ती दोन्ही घरची लक्ष्मी असते, परत ती.